AVN, Avascular Necrosis of Hip. तरुण वयात आम्ही हे खूप पेशंट्स बघतोय, खुबेदुखी घेऊन आमच्याकडे येत आहेत. MRI x ray मध्ये खुब्याला रक्तपुरवठा कमी होऊन खुबा आतमध्ये कुजतोय असं दिसतंय. ह्याची जवळपास कोविड नंतर लाट आल्यासारखं आहे. कोविड, अल्कोहोल किंवा रक्तातले काही आजार यामुळे अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस ऑफ हिप याची बाधा पेशंटला होते. यामध्ये काय होतं तर खुब्याला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या शिरा असतात त्यांच्यामध्ये रक्ताच्या गाठी जातात, त्यामुळे बॉलला रक्तपुरवठा कमी होतो आणि बॉल जागीच कुजतो. यामुळे व्यक्तीला खुबेदुखी होते, चालाय फिरायला त्रास होतो, पायऱ्या चढणं उतरणं कठीण होतं. या आजाराचे 4 टप्पे आहेत. सुरुवातीच्या 2 टप्प्यांमध्ये गोळ्या, औषधं, खूप गरज वाटली तर खुब्याच्या इथे एक छोटासा ड्रिल करून आतली घाण काढून त्या जागी स्टेम सेल्स टाकणं. या ट्रीटमेंटमुळे हिप रिप्लेसमेंट टळू शकते. आजारात एकदा तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यात गेला की मग हे कोर डिकम्प्रेशन म्हणजे छोटं छिद्र करून घाण काढण्याचं ऑपरेशन करता येत नाही आणि मग खुब्याच्या सांधेरोपणाची म्हणजे हिप रिप्लेसमेंटची गरज पेशंटला लागते. हिप रिप्लेसमेंट बद्दल अनेक गैरसमज सगळ्यांच्या मनात आहेत. हिप रिप्लेसमेंट नंतर, एस्पेशली रोबोटिक हिप रिप्लेसमेंट नंतर पेशंट्स मांडी घालून खाली बसू शकतात, मोकळेपणे चालू शकतात, मॅरेथॉन पळू शकतात, गडकिल्ला चढू शकतात. तरुण व्यक्तींना हा आजार होतो, त्यामुळे सांगतो की तरुण व्यक्तींमध्ये ऑलमोस्ट 100% रिकव्हरी होऊ शकते. यामुळे या AVN आजाराला घाबरू नका. सुरुवातीच्या टप्प्यात असेल तर गोळ्या औषधांनी आपण आजार त्याच ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न करूया. जर आजार पुढच्या टप्प्यात गेला असेल तर सांधेरोपणाने, हिप रिप्लेसमेंटने आपण पेशंटला नवजीवन, नवसंजीवनी देऊ शकतो. आपल्या काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. धन्यवाद.